नमस्कार, मी सोनल, Sonal Home Kitchenमध्ये आपले स्वागत करते. आज आपण गणपती विसर्जनावेळी प्रसाद किंवा खिरापत म्हणून बनवली जाणारी खमंग अशी वाटली डाळ बनवणार आहोत. अगदी झटपट अशी तयार होते. ही कुकरमध्येच आपण बनवणार आहोत. इथे मी एक वाटी भिजवलेली डाळ घेतली आहे, चणा डाळ. रात्री मी भिजत ठेवलेली होती, छान अशी भिजलेली आहे. आणि इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. हे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये पाणी न घालताच मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. थोडीशी जाडसरच ठेवायची आहे, पूर्ण बारीक करायची नाही डाळ. त्याच्यामध्ये थोडीशी डाळ राहिली पाहिजे, अशी बारीक करून घेऊयात. आता इथे मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. थोडीशी रवाळच राहिलेली आहे, एकदम बारीक करायची नाही. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे आणि हे मिक्स करून घेऊयात. आणि आपण हे मिक्सरला लावून 2 शिट्ट्या करून घेणार आहोत. पटकन अशी डाळ तयार होते आणि कमी खर्चामध्ये तयार होते, घरच्या साहित्यामध्ये तयार होते. आता ह्याच्यावरती मी झाकण ठेवून ही मी कुकरला 2 शिट्ट्या करून घेणार आहे. मंद आचेवरती 2 शिट्ट्या करून घेऊयात. आणि हे आपण कुकर थंड झाला की डाळ आपण परतून घेणार आहोत. अशा पद्धतीने डाळ शिजवून घेतलेली आहे कुकरमध्ये. कुकर थंड झालेला आहे आणि आता मी कुकर खोलून ती डाळ एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. डाळ अशी फोडून घ्यायची <clears throat> नाहीतर गाठी तयार होतात, त्याच्यामुळे डाळ आपण चमच्याच्या साहाय्याने फोडून घेत आहोत. गरम आहे त्याच्यामुळे मी चमच्याने फोडलेली आहे. छान अशी ही डाळ वाटली डाळ तयार होते. आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली होती. आता याच्यामध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, 1 चमचा हिंग घातलेला आहे आणि 1 चमचा हळद घातलेली आहे. हे थोडंसं याला परतून घेऊयात. आणि 1 चमचा मी लाल तिखट घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये मी शिजवलेली डाळ घालून घेतलेली आहे आणि हे आपण हलवून घेणार आहोत. ही पूर्ण अशी फोडून घेऊयात. ही डाळ अशी फोडली जात नाही, त्याच्यामुळे मी पावभाजीच्या यंत्राने ही डाळ फोडून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण डाळ फोडून घेतलेली आहे. स्मॅशरने आपण ही डाळ स्मॅश करून घेणार आहोत. पावभाजीच्या स्मॅशरने ही डाळ मी फोडून घेतलेली आहे. पूर्ण अशी मिक्स करून घेऊयात. छान अशी वाटली डाळ तयार होते आणि पटकन तयार होते आणि घरच्या साहित्यामध्ये तयार होते.
आता ही डाळ आपली मिक्स करून झालेली आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेत आहे. मी मगाशीसुद्धा घातलेलं होतं, आता थोडं घातलेलं आहे. चवीनुसार मीठ तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि एक 5 मिनटं याच्यावरती झाकण ठेवून देऊयात, म्हणजे छान अशी डाळ शिजली जाते. पूर्ण डाळ मिक्स झालेली आहे आणि गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा आहे, नाहीतर डाळ लगेच करपली जाते. तर ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण एक 5 मिनटं असेच ठेवून देणार आहोत, म्हणजे डाळ मऊ होते आणि छान अशी खमंगसुद्धा होते, त्याच्यातलं पाणीसुद्धा आटलं जातं पूर्णपणे आणि डाळ पूर्ण सुट्टी सुट्टी होते, मोकळी मोकळी होते. आणि आता याच्यावरतून लिंबू पिळून घेणार आहे मी, थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहे आणि थोडंसं लिंबू पिळायचं, त्याच्यामुळे डाळीला एकदम छान अशी चव येते आणि आंबट तिखट खूप छान अशी डाळवं आपलं लागतं. आणि अशा पद्धतीने आपलं डाळवं तयार झालेलं आहे. खूप जुन्या, खूप वर्षापासून ही परंपरा आहे, डाळवं गणपतीचा प्रसाद म्हणून डाळवं केलं जातं. आपण आज इथे डाळवं करून बघितलेलं आहे, खूप छान असे तयार झालेलं आहे. नक्की करून पहा, तुम्हाला देखील आवडेल.